आणि आण या प्रभागात चार चार उमेदवार असतात आणि आम्हाला चिन्ह पोचवल्या बारा तास भरपूर होती आणि आमचा जो जाहीरनामा आम्ही काढू त्याच्यानंतर आम्ही दोन तासात जो वेळांच्या ट्रेनी येऊ आणि त्या चौदा दिवसात छानपैकी आमचे मुदळ जास्तीत जास्त मदत येऊ या महानगरपालिकेमध्ये एक तर आमचा महावर असेल किंवा आमच्याशिवाय कोणाचाही परिणाम आहे एवढी ताकत आमची चरू असेल एकशे अठ्ठावीस अशी आमची रचना आहे नगरसेवक हे सुशिक्षित असतील का समट शिकलेले आम्ही अशिक्षित माणसाला तिकिटे देणार नाही कारण आमचा प्रोसेस बघा मग अशी बघितलं बाकीचे पक्ष दलितांचा पक्ष ओबीसीचा पक्ष कोणाचा ब्राह्मणांचा पक्ष कोणाचा मराठ्यांचा पक्ष कोणाचा हिंदूंचा पक्ष कोणाचा मुसलमानांचा पक्ष अशी त्यांच्या ओळखी एक आहे मला कोणाची नाव घेत नाही प्रत्येकाची बाबतीत एक आयडेंटिटी जात जातवायच आमची आयडेंटिटी एकच आहे सने छत्रपती शासन पक्ष म्हणजे सुशिक्षित लोकांचा पक्ष छत्रपती नावाच ना सध्याची सध्याची महाराजांच्या नावाचं त्यांचं शिक्षण आहे म्हणून त्यांच्या छत्रपती शाखा जो सनै शब्द आहे ना तो सनै शब्द म्हणजे त्यांची पदवी आहे हा पक्षित लोकांचा आणि टॅक्स पेड लोकांचा पक्ष आहे हीच आपली ओळख आहे सध्याची परिस्थिती अशी आहे जिथे वोट तिथे नोट त्याचं काय करणार तुम्ही मग ते चित्र आपण बदलणार आहोत जिथे वोट तिथे नोट आणि जिथे नोट तिथे वोट आता तसं होणार नाहीये जिथे नाही तिथे चांगले विचार विचारांना मत आता यावेळी मिळतील पैसे वाटून या शहरामध्ये इतिहास होता वर्तमान सर होतं आता सामान्य माणसाला आपला सिंबॉल माहित नाही आता पक्षाचं नाव माहिती आहे तसं आपल्याला इलेक्शन कमिशनने आहे का का नंतर देतात काय नंतर असतो त्याची प्रक्रिया अशी असते की जेव्हा आपण लोकसभा आणि विधानपरिषद निवडणुका लढतो त्यावेळी आपल्याला इलेक्शन कमिशन एक महिना जवळ सिंबॉल देतो